नमस्कार मित्रांनो, भारतीय आघाडीची हवामान अंदाज संस्था स्कायमेटने मान्सून दोन हजार पंचवीससाठीचा अंदाज जाहीर केला आहे. यंदाचा मान्सून सामान्य राहील आणि जून ते सप्टेंबर या काळात सरासरीच्या एकशे तीन टक्के पाऊस पडेल असा अंदाज स्कायमेट या संस्थेने वर्तवला आहे. यात पाच टक्के चढउतार शक्य आहे. दीर्घकालीन सरासरीनुसार या चार महिन्यात आठशे अडुसष्ट मिलीमीटर पाऊस अपेक्षित आहे. स्कायमेटचे जतीन सिंह म्हणाले की यंदा ला निना कमकुवत आणि कमी काळ राहील, तर पाऊस खराब करणारा अल निनोचा प्रभाव दिसणार नाही. अल निनो हा न्यूट्रल राहील, त्यामुळे मान्सूनला फायदा होईल. हिंदी महासागरातील स्थिती आणि सकारात्मक इंडियन ओशन डायपोल यामुळे पाऊस चांगला राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज स्कायमेटने जाहीर केला आहे. मान्सूनच्या पहिल्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यात म्हणजे जुलै ते सप्टेंबर ह्या काळात पावसाचा जोर वाढेल असाही अंदाज आहे. आता महाराष्ट्रात काय परिस्थिती असेल याबाबत जाणून घेऊया. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्यात मान्सून समाधानकारक आणि पुरेसा असणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात कुठेही दुष्काळ पडण्याची शक्यता नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र चांगल्या प्रकारे मान्सूनचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम घाटातील केरळ, कर्नाटक किनारपट्टी आणि गोवा या भागात विशेषतः अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र उत्तर भारतातील काही राज्यामध्ये आणि पर्वतीय भागात सरासरीच्या तुलनेत थोडासा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज स्कायमेटनं वर्तवला आहे. पाऊस कसा पडू शकतो ते महिनेवारीवर पाहूया. जूनमध्ये सरासरीच्या शहाण्णव टक्के म्हणजे सुमारे एकशे पासष्ट मिलीमीटर पाऊस पडू शकतो. जुलैमध्ये सरासरीच्या एकशे दोन टक्के म्हणजे सुमारे दोनशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडू शकतो. ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा जास्त म्हणजे सुमारे एकशे आठ म्हणजे दोनशे चोपन्न मिलीमीटर पाऊस पडू शकतो. सप्टेंबरमध्ये सरासरीच्या एकशे चार टक्के म्हणजे एकशे सदुसष्ट मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पाऊस किंवा मान्सून मोजला कसा जातो ते पाहूया. यात प्रथमतः नव्वद टक्केपेक्षा कमी पावसाचा अंदाज म्हणजे हा पाऊस अपुरा असतो. नव्वद ते पंच्याण्णव टक्के पावसाचा अंदाज म्हणजे सरासरीपेक्षा कमी असतो. शहाण्णव ते एकशे चार टक्के पावसाचा अंदाज म्हणजे सरासरी इतका पाऊस असतो. एकशे पाच ते एकशे दहा टक्के पावसाचा अंदाज म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस असतो आणि एकशे दहा टक्केपेक्षा अधिकचा पावसाचा अंदाज म्हणजे भरपूर पाऊस असा अंदाज असतो. पावसाच्या पावसाच्या या अंदाजामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतात काय पीक घ्यायचे आणि त्याचे नियोजन कसे करायचे याबाबत पावसाचा अंदाज महत्त्वाचा असतो. धन्यवाद.